तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला एक असा स्टॉक ज्याचं प्राइस आहे मित्रांनो फक्त 1 रुपये 83 पैसे. अर्थातच हा एक पेनी स्टॉक आहे. पेनी स्टॉक म्हणजे काय, ज्यांचे दर मित्रांनो 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये असे असतात, त्या स्टॉक्सना काय म्हटलं जातं, पेनी स्टॉक म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात हे एक स्मॉल कॅप किंवा मायक्रो कॅप स्टॉक्स असतात ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन ह्या ठिकाणी खूपच जास्त कमी असतं. आणि मित्रांनो ह्या पेनी स्टॉकने मित्रांनो सध्या एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. स्प्लिट कितीचा अनाऊन्स केलेला आहे? 2:1चा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर कंपनीचा एक शेअर तुमच्याकडे असेल तर आता एका शेअरच्या बदल्यात तुम्हाला काय मिळणार आहे, तर 2 शेअर्स या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे एका शेअरचे 2 शेअर होतील आणि तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये टोटल शेअरची संख्या ह्या ठिकाणी 2 असणार आहे जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर. आणि मित्रांनो ह्या कंपनीने जी काही स्प्लिटची जी काही डेट आहे ती सध्या ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेली आहे. त्यामुळे स्टॉक थोडासा काय ह्या ठिकाणी आपणाला लाईमलाईटमध्ये सध्या पाहायला मिळतोय. खूप लोकांचं लक्ष ह्या ठिकाणी ह्या स्टॉककडे जातं आहे. आणि पेनी स्टॉक म्हटलं तर मग काय विचारायलाच नको, कारण बरेचसेच लोक काय करतात, 1 रुपये 2 रुपये असे जे स्टॉक्स असतात ते खरेदी करण्यावर भर देतात, कारण त्यांना असं वाटतं की 1 रुपयाचा स्टॉक 2 रुपये इझिली होऊ शकतो, पण 1000 रुपयाचा स्टॉक 2000 रुपये इझिली ह्या ठिकाणी होऊ शकत नाही. अर्थातच त्यांचं म्हणणं कुठे ना कुठे थोडंसं बरोबरही आहे मित्रांनो, पण लॉंग टर्म ग्रोथ ह्यातून मिळेलच अशी ह्याची काही आपण ह्या ठिकाणी शाश्वती देऊ शकत नाही. सो हा स्टॉक कोणता आहे त्याविषयी चर्चा करूया आणि पाहूया की ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का. आता श्रेष्ठा फिनवेस्ट लिमिटेड, आता मित्रांनो ही एक NBFC company आहे, म्हणजे non banking financial services company. आता कंपनी काय करते, कर्ज वाटते, म्हणजे तुमच्याकडून काहीतरी सिक्युरिटी घेते आणि त्या सिक्युरिटीच्या बदल्यात कंपनी काय करते, तुम्हाला कर्ज देते. अशा पद्धतीचा फायनान्स बिझनेस ह्या कंपनीचा चालतो. आणि तुम्ही बघू शकता IPO जो ह्याचा आला होता तो आला होता 2015 साली आणि तेव्हापासून स्टॉकची जी काही स्थिती आहे ती अद्यापर्यंत ह्या ठिकाणी काही चांगली दिसत नाही आहे. लाईफ टाईम जो ह्याचा हाय होता तो 2 रुपये 56 पैशाचा होता आणि तेथून जर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर आत्तापर्यंत स्टॉकमध्ये खूप बेकार घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तब्बल मित्रांनो स्टॉक 86% ह्या ठिकाणी पडलेला आहे त्याच्या टॉपपासून. म्हणजे कंपनीच्या बिझनेसमध्ये नक्कीच काहीतरी मोठे प्रॉब्लेम्स आहेत हे आपल्याला चार्ट पाहूनच या ठिकाणी कळतं आहे. मग सध्या आपण ह्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? कारण जर तुम्ही पाहिलं एका दिवसामध्ये जर रिटर्न्स बघितले तर या ठिकाणी -3% आहेत, 5 दिवसामध्ये 9% मायनस रिटर्न्स, एक महिन्यामध्ये 13% मायनस रिटर्न्स, 6 महिन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 60% पॉझिटिव्ह रिटर्न्स ह्या स्टॉकने मित्रांनो दिलेले आहेत. आणि बरेचसेच लोक सध्या देखील ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला खूप जास्त उत्सुक आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की स्मॉल कॅप स्टॉक आपल्याला लवकर श्रीमंत बनवू शकतात. सो याचे थोडेसे फंडामेंटल्स आपण पाहूया आणि ठरवूया की इन्व्हेस्टमेंट करायची का नाही. सो मित्रांनो बघू शकता 148 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे फारच कमी मार्केट कॅपिटलायझेशन ह्या ठिकाणी आपल्याला सध्या ह्या स्टॉकचं दिसत आहे. आणि पी बघितला तर 4.57चा पी, म्हणजे अत्यंत कमी व्हॅल्युएशनवर हा स्टॉक ट्रेड करतोय. आणि बुक व्हॅल्यू बघा 1 रुपये 65 पैसे आणि 1 रुपये 80 पैसे करंट प्राइस आहे. आता तुम्हाला वाटेल की व्हॅल्युएशन खूप जास्त ह्या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह आहे, सो आपण खरेदी केला पाहिजे. सो मित्रांनो बघा इतक्या कमी व्हॅल्युएशनवर हा स्टॉक अवेलेबल आहे, म्हणजे त्याच्यामागं कारणही तशी फारशी मोठी असणार आहेत. आता रिटर्न ऑन इक्विटी बघा 1.77%, म्हणजे सेव्हिंग अकाउंटवर जे व्याज मिळतं 3 ते 4% त्याच्यापेक्षा एक कमी रिटर्न्सवर हा काय करतोय मित्रांनो, कंपनी हा बिझनेस करत आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा 4.18%, म्हणजे ऑलमोस्ट काहीच नाही असं तुम्ही म्हणू शकता. त्यापेक्षा FD केली असती ह्या पैशांची तर ह्याच्यापेक्षा जास्त रिटर्न कंपनीला मिळाले असते. सो कंपनीचा बिझनेस जो आहे तो सध्या खूप जास्त वाईट परिस्थितीमधून जातो आहे असं आपल्याला सध्या दिसत आहे. आता मग बघूया की फेस व्हॅल्यू काय. आता मित्रांनो 2 रुपये फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे हा जो काय स्प्लिट असणार आहे ह्या स्प्लिटनंतर फेस व्हॅल्यू 1 राहील आणि ह्याच्यानंतर परत कधीही कंपनी आपला स्टॉक स्प्लिट करू शकणार नाही. अर्थातच बोनस देऊ शकते, पण बोनस देण्यासाठी सुद्धा कंपनीला प्रॉफिट मिळवावा लागेल तेव्हाच कंपनी बोनस देऊ शकेल. पण हा जो मित्रांनो स्टॉक स्प्लिट आहे तो शेवटचा स्प्लिट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण इतर फंडामेंटल्सकडे लक्ष घालूया आणि ह्या ठिकाणी पाहूया की ही जी काही संधी आहे ती सुवर्ण संधी आहे का ह्या ठिकाणी हा फक्त एक धोका आहे जो ऑपरेटर्सकडून आपणाला दिला जातोय. आता बघूया की ह्याचे जे काही PNL statements आहेत इयरली बघूया डायरेक्टली, मी क्वार्टरलीवर ह्या ठिकाणी जाणार नाही. सेल्स बघू शकता, ह्या ठिकाणी सेल्स आपल्याला वाढताना दिसते. ह्या ठिकाणी ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा आपल्याला वाढताना दिसतोय, चांगला प्रॉफिट केलेला आहे, 6 कोटी आणि 43 कोटी ह्या ठिकाणी प्रॉफिट सध्या कंपनीने केलेला आहे मागील 1-1.5 वर्षामध्ये. आता नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर कंपनीने ह्या ठिकाणी कंटिन्युअसली लॉसेस केलेले आहेत, पण मागील 1.5-2 वर्षामध्ये कंपनीने 32 कोटींचा ह्या ठिकाणी प्रॉफिट कमवलेला आहे. म्हणजे आता जी सडन प्रॉफिटमध्ये ग्रोथ आलेली आहे त्याच्यामुळे लोकांचं लक्ष ह्या स्टॉककडे वेधलं गेलेलं आहे. आता इक्विटी कॅपिटल बघा मित्रांनो, ह्यामध्ये गडबड काय बघू शकता तुम्ही, 66 कोटी मित्रांनो ह्या ठिकाणी काय होतं इक्विटी कॅपिटल होतं, सॉरी 2022मध्ये 16 कोटी इक्विटी कॅपिटल होतं, ते 66 कोटी झालं आणि आता 116 कोटी झालेलं आहे. म्हणजे कंपनीच्या प्रमोटर्सनी काय केले, आपले सगळे शेअर्स विकून टाकलेले आहेत आणि ते शेअर्स विकून त्यातून पैसे उभा केलेले आहेत. आणि रिझर्व्स बघू शकता 19 कोटींचे हेल्दी रिझर्व्स ह्यांनी काय केले, मेंटेन केले, पण आलेल्या पैशातून त्यांनी रिझर्व्स मेंटेन केले आणि 50 कोटींची कर्ज आहेत मित्रांनो कंपनीवर, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा या ठिकाणी काय झालेले आहेत, अर्थातच वाढलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. इन्व्हेस्टमेंट 59 करोडची या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे शेअर विकून कंपनीने काय केले, रिझर्व्स, कर्ज ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता शेअर होल्डिंग पॅटर्न मित्रांनो तुम्ही बघू शकता, पब्लिकची होल्डिंग 100% आहे, म्हणजे सगळी ह्यामध्ये काय पब्लिकच आहे, FIS, DIS, okay, आणि त्याचबरोबर मित्रांनो प्रमोटर्स, ओके, हे सगळे ह्यातून गायब आहेत. जर कंपनी खरंच इतकी चांगली आहे सो प्रमोटरची होल्डिंग 1% तरी हवी होती किंवा बाबा ह्यामध्ये काहीतरी होल्डिंग असणं गरजेचं होतं FISची, DISची किंवा प्रमोटर्सची. जर खरंच ही इतकी चांगली कंपनी असेल सो ह्या ठिकाणी प्रमोटर्सनी सगळे शेअर्स का विकून टाकले आणि सगळा माल पब्लिकच्या गळ्यात का मारला? सो ही मित्रांनो समजण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो हा जो काय आहे तो सरळ सरळ आपल्याला एक ट्रॅप दिसतोय. ह्या ठिकाणी स्टॉक मॅनिप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात केली गेलेलं आहे आणि स्टॉकचं प्राईस वाढवून ह्या ठिकाणी ऑपरेटर्स पैसा कमवून बाहेर पडलेले आहेत आणि पुन्हा एकदा हा खेळ खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. सो ह्या स्टॉकपासून दूर राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता ह्याचा जो काही स्प्लिटचा जो काही रेकॉर्ड डेट असेल मित्रांनो तो 23 सप्टेंबर असेल, म्हणजे 23 सप्टेंबरच्या अगोदर हे स्टॉक तुमच्याकडे असतील सो डेफिनेटली तुम्हाला काय मिळेल ह्या ठिकाणी स्प्लिटचा ह्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. पण मित्रांनो ह्याला लाभ म्हणणं चुकीचं आहे, हा फक्त आणि फक्त एक मोठा ट्रॅप आहे ज्याच्यामध्ये तुमचं पैशाचं नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहे. सो बेटर वे ह्या स्टॉकपासून लांब राहा. मार्केटमध्ये खूप चांगले चांगले स्टॉक्स आहेत त्यांच्याकडे आपलं लक्ष या ठिकाणी आपण ठेवलं पाहिजे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.